मंत्री धनंजय मुंडेंना सर्वात मोठा दिलासा. अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केली पाठराखण. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मागच्या 2 महिन्यांपासून धनंजय मुंडे अडचणीत सापडलेले आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. सुरुवातीला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे ते अडचणीत आले. त्यानंतर कृषी घोटाळा त्यांनी केल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. या प्रकरणामध्ये काही पुरावे सुद्धा अंजली दमानिया यांनी अजित पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे दिले, पण तरी सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही. काल देवगिरी येथे अजित पवारांनी त्यांच्यासोबत बैठक केली आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी थेट भूमिका जाहीर केली आहे. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मुंडेंवरती पक्ष कारवाई करणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतर दुसरीकडून अंजली दमानिया यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. अंजली दमानिया म्हणाले की आता ते आधी म्हणत होते पुरावे आणा, आता पुरावे दिल्यानंतर ते म्हणतात सिद्ध झाल्यावर कारवाई करू. म्हणजे त्यांना माहिती आहे की आरोप सिद्ध करणं अवघड आहे, कारण स्वतः अजित पवार, सुनील तटकरे यांच्यावरती सिंचन घोटाळ्याचे आरोप होते, पण ते भाजपसोबत गेल्यामुळे चौकशी थांबली. इतकंच नव्हे तर प्रफुल्ल पटेल यांच्यावर सुद्धा एव्हिएशनचा घोटाळ्याचा आरोप होता, पण त्यांची सुद्धा चौकशी थांबली. म्हणजे जोपर्यंत ते भाजपसोबत आहेत तोपर्यंत कोणती कारवाई होणार नाही आणि त्यामुळेच मुंडेंचा राजीनामा घेण्याची आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याची त्यांना गरज वाटत नाहीये. अंजली दमानिया म्हणाले आता पुढे थेट कोर्टात जाण्याचाच पर्याय शिल्लक आहे आणि कोर्टाच्या बाबतीमध्ये काही ठोस कारवाई करू शकते अशी अपेक्षा आहे. त्यामुळे कोर्टाच्या दृष्टीनेच आता मी तयारी करते असं त्यांनी सांगितलं आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.